एखाद्या वेळेस भाजीला आपल्या घरामध्ये काही नसतं आणि आपल्याला सुचत नाही काय करू, म्हणूनच ह्या पद्धतीने आपल्याला सुचणारी अशीच भाजी आहे, ते घरच्या साहित्यामध्ये, ते आहे आपलं बेसन पीठ. आणि या बेसन पीठपासून तयार होणारी पाटवडी रस्सा भाजी खायला खूप छान लागते आणि एक सोडून आपण दोन पोळ्या खातो अशी ही भाजी लागते. तर मी Paru तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ह्या भाजीकरता बनवण्याकरता सर्वात प्रथम दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि जिरं आणि मीठ टाकून आपल्याला ही चटणी अशी खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची आहे. आणि मी हे बघा आता सर्वात प्रथम कढई कढईमध्ये ग तेल गरम केलं आणि ते गरम झाल्यावरती जी चटणी आपण ठेचली होती ना, तर ती आपल्याला अशी याच्यामध्ये टाकून तळून घ्यायची आहे. तर हे रेसिपी कोणी म्हणजे जे बेसन पीठ असतं ना ते पाण्यात घोळून करतं, तर त्याने भाजी ही इतकी छान नाही लागत. तर त्यामुळे आपल्याला अशी ही चटणी छानपैकी तळून घ्यायची आणि त्यामध्ये एक दोन एक किंवा दोन ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. आणि आता ह्या पाण्याला आपल्याला छानपैकी अशी उकळी येऊ द्यायची. मी चटणीमध्ये मीठ घेतलेलं होतं म्हणून आता आपण थोडंसं परत उकळीमध्ये मीठ टाकून आणि आता हे एक वाटी मी बेसन पीठ टाकलेलं आहे आणि याला असं घोटून घ्यायचं. घोटून केल्यावरती ही पाटोळी रस्सा भाजी एकदम छान लागते आणि भाजीला पण आणि बेसन ते इतकं चविष्ट लागतं आपलं, खूपच सुंदर लागतं. तर अशा प्रकारे करून बघा. तर हे बघा आपलं घोटून झालेलं आहे आणि आता मी याला थापून घेणार आहे एका ताटावरती. ताटाला मी अगोदर तेल लावून घेतलं जेणेकरून आपलं बेसन पीठ खाली चिपकणार नाही म्हणून. हे बघा, आणि आपल्याला हे गरम गरमच थापावं लागतं, नाहीतर मग ते थंड झाल्यावर ते वळत नाही. आणि चांगलं शिजू दिलं ना ते पण याला कमीत कमी मी दहा मिनटं याला चांगले शिजू दिलं आहे. शिजल्यावरती मग ते आणि हे जे तुम्हाला कढाईमध्ये मी पाणी सोडलेलं आहे ना, तर जितकं याच्यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे तितकेच आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपलं बेसन पीठ आता मी थापून घेतलेलं आहे. आणि आता मसाला तयार करूया. कांदा मी भाजून घेतला आहे, खोबरं, धने आणि हे सगळे खडे मसाले. तर बघा आता मी तव्यावरती खोबरं टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि आपल्याला खरपूस मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि मसाला पण मी कमी क्वांटिटीमध्येच भाजून घेत आहे, कारण की ही भाजी मला अशी पतलीच आवडते. तर हे खडे मसाले टाकून दिले. आता एक तेजपत्ता पण टाकलेला आहे त्यामध्ये.
ह्या रस्सा पाटोळी रस्सा इतका चविष्ट लागतो ना, तर मटणाची भाजीसुद्धा याच्या मागे फिक्की आहे, ती इतकी चविष्ट लागते. एकदा तुम्ही पण घरी करून बघा. तर आपला मसाला हा असा तयार झालेला आहे आणि त्यामध्ये एक कांदा, आता हे मिक्सरला मी ते आपलं वाटण काढून घेतलं आणि फोडणीला एक कांदा आणि एक टॅमॅटो आणि कढीपत्त्याची पानं इतकं साहित्य आपण घेणार आहोत. आणि मी तीन चमचे याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. मला तेल भ भर भरपूर प्रमाणामध्ये आवडतं. तर आता तेल गरम झाल्यावर मी कढीपत्त्याची अगोदर फोडणी दिलेली आहे. जिरं मी काही टाकलेलं नाही आहे. तर आता मी कांदा पण याच्यात टाकून घेतला आहे. कांदा पण आपल्याला छान असा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि कढीपत्त्याचे पण पान बघा किती छान तळले गेले आहे, एकदम हिरवेगार आणि छान असे दिसत आहे. तर हे छान अशा लाल चटक आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. त्यानंतर मी ए आपण एक टोमॅटो चिरलेलं होतं ना, ते टाकून घ्यायचं आहे. याला पण असं छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि फोडणीमध्येच कोथिंबीर पण तळून घेतली. आणि आता मी एक चमचा लाल मिरची पावडर तिखटवालं आणि हे एक तर्रीवालं, हे दोन मी मिरची पावडर कंपल्सरी भाजीमध्ये वापर करते. थोडंसं मी जे पाणी आपण त्याला गरम करायला ठेवलं होतं ना, ते टाकलेलं आहे. आणि हे किचन किंग मसाला मी त्याच्यामध्ये टाकला आहे. मला किचन किंग मसाला पण खूप आवडतो आणि त्याने पण भाजी खूप छान लागते. आणि हे आपलं काळं मसाला आपण जे भाजी करता मिक्सरमधून काढून घेतलेलं होतं ते, तर हे बघा छान असं तळून घ्यायचं आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. आणि जे आपण भाजीचं ते घोटलेलं बेसन आहे आणि त्याचंच मी ते पाणी गरम केलेलं होतं ना, ते पाणी मी त्यामध्ये सोडलेलं आहे. आणि ही भाजी मी म्हणजे अशी पतलीच करणार आहे, मला जास्त ही भाजी अशी घट्ट नाही आवडत. हे बघा इतकी छान आणि छान कलर पण आलेला आहे, कट पण छान आलेला आहे. आणि थोडीशी आता आपण त्याच्यावर कोथिंबीर उघडून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकूया. तर बघा मी ह्याप्रमाणे ती भाजी करून घेतली आहे. आणि बेसन पीठ बघा किती छान आलेलं आहे, एका पोळीसारखं. तर आता आपल्याला हे बेसनाचे छान अशी काप करून घ्यायचे आहे आणि अर्धे आपण असे पण ठेवू शकतो. आणि आता हे काप केल्यानंतर आपण भाजीमध्ये सोडून देणार आहोत रस्स्यामध्ये. आणि याला लगेच आपल्याला असे टाकून घ्यायचे आणि लगेच भाजी खाली उतरून घ्यायची. जास्त याच्यामध्ये हे पाटोळे असे आपल्याला गाळ नाही होऊ द्यायचे. तर बघा कलर पण आणि तर्री पण बघा किती सुंदर आलेली आहे. आणि आता त्यामध्ये मी हे पाटोळे सोडून दिलेले आहे.
तर आता आपली पाटवडी रस्सा भाजी तयार आहे. तर तुम्हाला माझी ही भाजी किंवा रेसिपी कशी आवडली तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करा आणि कमेंटमध्ये पण सांगा की तुमच्याकडे कसे करता म्हणून, तर मी परत त्याच्यामध्ये काहीतरी बदल करेल. तर बघा आपली ही पाटवडी रस्सा भाजी तयार आहे. तर तुम्ही पण घरी करून बघा आणि रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. तर बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि तरी पण खूप छान आलेली आहे. तर चला परत भेटूया दुसऱ्या रेसिपी रेसिपीसोबत. तर बाय.